नमस्कार, मी Rajendra Salokhe. आपण मूलभूत एंड गेम या माझ्या सिरीजच्या आठव्या भागामध्ये आता आहोत. यामध्ये उजव्या बाजूला मी एंड गेमची पोझिशन दिलेली आहे, ती कृपया व्हिडिओ व्हिडिओ पॉज करून पटावर मांडून घ्या. हे पर परत घोड्यांचे एंड गेमच अजून अभ्यास करतो आहोत आपण, आणि त्याची परिणिती जो रिझल्ट आहे तो डाव्या बाजूला दिलेला आहे की कशा पद्धतीने मेट झाले, म्हणजे क्वीन त्याचे झालेले हिंट आपल्याला लक्षात येईल. आणि हे जे हे पोझिशन्स मी जरी वेगवेगळ्या पुस्तकांना घेतल्या असत्या तरी पुस्तकात दिलेली सोल्युशन्स किंवा ॲक्च्युअल झालेले गेम हे काय मी पाहिलेलं नाही, ॲक्च्युअल होतच नाहीत, साधारण रिझाईनच करतो एखादा प्लेअर. तर हे जे आहे ते मी कॉम्प्युटरच्या सहाय्याने सॉल्व केलेलं आहे आणि त्यामुळे दोघंही खेळाडू जर बेस्ट खेळले तर ते कसं खेळतील याचं उदाहरण आपल्याला इथे पाहायला मिळेल. अर्थात मग शेवटी असं होतं की एखादा खेळाडू कच्चा खेळला तर तो लवकर पण हारतो. जर विनिंग होऊ शकणारा खेळाडू जर वाईट खेळला तर तो तो हारू शकतो, ड्रॉ होऊ शकते. ॲक्च्युअल खेळाडूंच्या बाबतीत काहीही होऊ शकतं, पण जन जनरली असं आहे की ह्याच्यामध्ये आता व्हाईट टू मूव्ह आहे. हां, त्याने नाईट आपला जी सेवनला घेतला आणि चेक दिला आणि या नाईटला थ्रेट आहे, हा मारून टाकला त्याने तर तर पॉन पुढे जायला मदत होते का बघूया. पॉन पुढे घेतलं त्याने, नाईट परत त्याने ई सिक्सला घेतला, तर पॉनला थांबवणारं कोण नाहीच आहे. हां, नाईट हा लांब लांब घेत चाललेला आहे, याने घाई केलेली नाही बघा क्वीन घेण्याची. इथे किंग इथे आणला जी वनला, नाईट ई फोरला, आता याने क्वीन घेतली, राजा E seven, queen H seven, king E six आणि नाईट त्याने मारून टाकला. आता राजा आणि क्वीन असे ती लढाई सुरू झालेली आहे. मागच्या भागात मी दाखवल्याप्रमाणे मोस्टली ते राजाच्या अडीच घरात क्वीन नेत नेत ते दाबलं जातं, पण इथे ते कॉम्प्युटरने तसं केलेलं नाही आहे. पण ही पण मेथड बघा, म्हणजे क्वीन जी आहे ती राजाच्या अडीच घरात ठेवली जाते, म्हणजे इथे आता डी फायला समजा ठेवली, या अडीच घरात येते राजाच्या.
इथे तसं केलेलं नाही. King H seven, queen D four, king C seven, queen A seven, king C eight, king D six, king D eight. हे समोरासमोर राजा आणायचा प्रयत्न केला जातो आणि मग मध्ये क्वीन येऊन हा डाव्या बाजूला आपल्याला दाखवल्याप्रमाणे मेट झालेले आहे. पुढचं एक्झाम्पल आहे, हे एक ड्रॉ झालेलं, त्यामुळे त्याच्या खूप उगीचच किचकट चाली होत बसलेले आहेत. बघा तुम्ही खेळायचं असलं तर मांडून, पण काय त्याच्या मूव्ज दाखवत नाही कारण ते अनेक मूव्ज होतात. एक एक्झाम्पल मी घेतलं होतं सॉल्व करायला, पण ते याच्यात ड्रॉच गेममध्ये ड्रॉ दिसतो. पुढचं एट पॉईंट थ्री अशा तऱ्हेचे स्ट्रक्चर आहे. एक पांढऱ्याचा एक नाईट आहे, एक म्हणजे राजा अर्थात आहे, आणि काळ्याचे दोन पॉन आहेत. एक इथे जवळ आलेलं आहे पाच पॉन, पण ते पुढे नेणं इथून अवघडच आहे. काळ्याची चाल आहे आणि फायनली पांढरा जिंकला. अशा तऱ्हेने मेट झाल्यावर नाईटनी त्याला चेक दिला आहे, स्वतःच्या पॉननी राजा अडला गेला आणि मेट झालेलं आहे, पॉन गेलेलं आहे एक पॉन. तर हे मांडून घ्या आणि सॉल्व करायचा प्रयत्न करा. ह्या डाव्या बाजूच्या पिक्चरकडे त्याला आणायचा प्रयत्न करा. Knight F six, king to H one, knight to G four, pawn to H two. आता इथे तसं त्याला काय नाही की आता पॉन पुढे हलू शकेल नाही की राजा हलू शकत नाही, राजा नाही काढला, त्यामुळे तो नाईट अशा पोझिशनला नेतो की ते झालं, पॉनच त्याला हलवलं पाहिजे. नाही घेतला पण त्याने नाईट, हां नाईट पॉन घेतलं नाही, ई फोरला नाईट घेतला त्याने. हां त्याला येऊ दिलं पुढे, चेक दिला पांढऱ्या राजाला, आता ते मारला त्याने आणि मेट झाले. पुढचं बघू, नाईटचेच गेम आपले चालू चालू आहेत. एट पॉईंट फोर हे अशा तऱ्हेने याची तीन पॉन पांढऱ्याची इथे आहेत, काळ्याचा एक नाईट आहे आणि किंग आहे, आणि ही पोझिशन उजव्या बाजूला आहे ती मांडून घ्या आणि डाव्या बाजूला रिझल्ट आहे. नेहमीप्रमाणेच आहे की राजाच्या समोर बरोबर राजा आणला आणि क्वीन इकडे त्या आठव्या रँकमध्ये ठेवली आणि मात झालेले आहे. मूव्ज आता आपण बघूया. पांढऱ्याची चाल आहे आणि पांढरा जिंकलेला आहे.
Knight E five check, king to F four, king to F six, G five check, king to F seven. काय ते थोडी म्हणजे प्रॅक्टिस ठेवायला पाहिजे की मांडून खेळायचा प्रयत्न केला पाहिजे, कारण काय होतं ॲक्च्युअल गेममध्ये वेळ नाही मिळत, वेळ खूप कमी असतो आणि त्यामुळे भरभर खेळताना आपण काय ते चूक करून जातो आणि जे आपण जिंकणार असतो ते आपण हरतो. King D eight. आता राजा ह्याच्या समोर समोर येऊन त्याला एका बाजूला घेऊन चाललाय आणि मग हळू पॉन पुश करतोय, पॉनवर चाललं G seven, king to B eight, F six. आधी राजाला लांब लांब नेलं जातं पहिलं, क्वीन टू जी एट आणि चेकमेट. पुढचं उदाहरण घेऊया. एट पॉईंट फाय ही पोझिशन आहे उजव्या बाजूला, हे मांडून घ्या. दोघांकडे एक एक घोडा आहे, याच्याकडे एक पॉन जादा आहे पांढऱ्या खेळाडूकडे, आणि ही फायनल पोझिशन आहे. म्हणजे क्वीननी चेक दे दिला आणि मेट केला आहे आणि नाईटचा क्वीनला सपोर्ट आहे आणि राजाचा अशा प्रकारचे आलेले आहेत, स सारखी सारखी तीच येतात, ठीक आहे, पण ह्या पोझिशन्स थोड्या थोड्या वेगवेगळ्या आहेत. मेटिंग पॅटर्न जे आहेत ना ते एकाच प्रकारचे येतात. काळ्याचे खेळ आहे याच्यामध्ये. King to F eight, king H six, king G eight, king to G five. राजा हे पॉन मारायचा प्रयत्न करतोय पांढरा राजा. Knight D seven, knight G six, F seven, king to G five, knight to C five, king to F five. Knight लांब लांब नेत चाललाय तो, बी थ्रीला नाईट आणला, king to G five, knight D four, हा नाईट एफ एट. किंगनी तो मारून टाकला, म्हणजे त्याने ते ब्लॉक करायचा प्रयत्न केला पण याने मारून टाकला. King to F six, knight B five, king E six, king E eight, king E five, क्वीन झाली एफ एटला. King E four, king E seven, king E three, king D six, king D three, king C five. राजाला तो आधी पोझिशनला हल हलवून आणतोय, म्हणजे क्वीन हलवायची काय केलं नाही, क्वीननी फक्त एफ फाईल ब्लॉक करून ठेवलेले आहे. Queen F three, king D two, queen E two, king to C one आणि क्वीन इथे आले आणि मेट हा पॅटर्न आपल्याला मिळाला. एट पॉईंट सिक्स परत हा ड्रॉ झालेला आहे, त्यामुळे याच्या आता मी मूव्ज काही दाखवत नाही, पण साधारण असं स्ट्रक्चर असेल तर ते गेम ड्रॉ होऊ शकते. आता मागच्या ह्याच्यात मी असं दाखवलं की प्रत्यक्षात त्या प्लेअरने ड्रॉ केलं, पण कॉम्प्युटरने असं दाखवलं की तो जिंकतोय म्हणून. एट पॉईंट सेवन हा मोठाच्या मोठा गेम आहे. हा सुजा पोलगर ब्लॅक खेळलेले आहे आणि विन कोणाचे झाले तिचीच झाले काळ्या खेळाडूची. आपण जिथे एंड गेम आहे तिथे चालू करू. ही पोझिशन मांडून घ्या आणि सॉल्व करायचा प्रयत्न करा. रिझल्ट डाव्या बाजूला आहे. ही जवळजवळ एकोणसत्तरवी चाल आहे. हां, सुरुवात केली तेव्हा काळ्याची चाल होती. क्वीन झाली काळ्याची, king D three, queen E one, king cross D four, queen E six, king D three, queen E five, king D two, queen E seven, king D one, king C three, king C one and queen. हा कॉमन पॅ पॅटर्न आहे. या पॅटर्नला आणणं त्याला कसं करून. ॲक्च्युअल गेम सोडलेला वगैरे नाही, ॲक्च्युअल गेम हा चेकमेटपर्यंतच खेळला गेलेला आहे. असे फार कमी खेळ आढळतात की जे चेकमेटपर्यंत खेळले गेलेत. Eight point eight, बऱ्याच ह्याच्यामध्ये चाली आहेत, जवळजवळ हे मांडून घ्या सव्वीस चाली होत्या. आणि ह्या मेटिंग मगासारखाच मेटिंग आहे. किंगला नाईटनी सपोर्ट केला आहे, क्वीननी चेकमेट केलेला आहे. ही पोझिशन कदाचित थोडी वेगळी असेल, पोझिशन कदाचित त्या व्हिडिओत रिपीट पण होतील, काय सांगताच नाही. मी वेगवेगळ्या पुस्तकातनं पोझिशन घेतो तेव्हा ही पोझिशन पूर्वी आली का नाही काय माझ्या लक्षात येत नाही, म्हणून मी आता चाली भरभर दाखवतो, कारण मेटिंग पॅटर्न सेम आलेला आहे पूर्वी. तो पॉनचा एक प्रयत्न करतोय पण ते काय शक्य नाही आणि पॉन दोन्ही लॉक झालेले आहेत, त्यामुळे राजाला आपलं नाचतच बसायला लागणार आहे. आणि हा मात्र ते काळं पॉन घेऊन टाकतो सपोर्ट आणून त्याला. King F six, king D six, king G five, king C six, king H five. हे पॉनवरतीच आलं, त्याला काय अडवू शकत नाही तो. क्वीन एक हे तो अडवून धरतो, चेकमेट. एट पॉईंट नाईन हे परत असंच आहे की दोन किंग आणि त्याच्यामध्ये क्वीन. ही पोझिशन मांडून बघा, सोडवायचं सुरुवात करा. पांढऱ्याची खेळी आहे. पहिली मूव किंग जी थ्री, याला ट्रँग्युलेशन मेथड असं म्हणतात. आपल्याला शक्यतो म्हणजे पॉनलाही वाचवायचं आणि घोड्यालाही वाचवायचं आहे. घोडा मारू दिला त्याने, क्वीन झाली. आता पुढे ते राजाला एका कोपऱ्यात आणणे आणि क्वीनमध्ये ठेवणे आणि चेकमेट करणे. हा पण पोझिशन आहे, हा ही ड्रॉ होते पोझिशन, त्यामुळे याच्या काय मूव्स मी दिलेले नाही. तर धन्यवाद. अशा तऱ्हेने मी ह्या म्हणजे हे नाईटचे एंड गेम झाले, बिशपचं मला वाटतं दहाव्या व्हिडिओत आहे आणि एक व्हिडिओ नाईटचा होईल बहुतेक असं वाटतंय. तर बिशपचे एंड गेम, नंतर रूकचे एंड गेम असं थोडं करत परत एक एलिमेंटरी एंड गेम्स म्हणून मी कलेक्शन केले. हे बेसिक आहेत म्हणजे मूलभूत, आणि ते प्राथमिक एंड गेम म्हणून आहेत ते मला करायचं आहे. हे झाल्यावर मी ते करीन. मीनवाईल ओपनिंगचे व्हिडिओ चालूच आहेत, ते पण बघत राहा वेगवेगळ्या ओपनिंगचे. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.